नमस्कार, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण थंडगार असं आणि उन्हाळ्याच्या दिवसात प्यायला एकदम परफेक्ट असं समर ड्रिंक आपण बनवणार आहोत. ते म्हणजे कैरीचं गूळ घातलेलं पन्ह. पन्ह बनवण्यासाठी पहिल्यांदा मी इथे कैऱ्या धुवून घेणार आहे स्वच्छ. कैऱ्या धुवून पुसून घ्यायच्या आहेत आपल्याला. देठ वगैरे काय असले तर ते काढून घ्यायचे. हे पन्ह करायला एकदम सोपं आहे आणि महिनाभर फ्रीजमध्ये टिकतं. पुसून घेतलेले आहेत, ह्याचं देठ काढून टाकलेलं आहे आणि सगळी सालं त्याची काढून टाकायची कैरीची. आणि आपल्याला हे कापून घ्यायची आहे कैरी. इथे मी अशाच प्रकारे दुसरी कैरी पण सालं काढून कापून घेत आहे. सगळ्या कैऱ्या आपल्या कापून झालेल्या आहेत. इथे कैरीला बाटा मिळालेल्या आहेत आपल्याला. ह्यांचा वापर आपण करणार नाही आहोत पन्ह्यामध्ये. काल जो मी क-, व्हिडिओ टाकलेला कैरी घालून माशाची आमटी, तर तुम्ही कैरीच्या फोडीऐवजी ह्या बाटा आहेत त्या वापरू शकता आतमध्ये कुठच्या तरी आमटीमध्ये, म्हणजे डाळीच्या आमटीत पण ह्या कैरीच्या बाटा टाकू शकता. छानच आमटी होते. इथे मी जेवढ्या कैरीच्या फोडी झाल्यात तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी घालून घेते. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. कैरीच्या फोडी जेवढ्या बुडतील आतमध्ये एवढंच पाणी घालायचं आहे. आणि हे आपण आता शिजवून घेणार आहोत. पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही कैरी शिजायला. दहा मिनिटात कैरी शिजून होते. इथे आपली कैरी शिजलेली आहे, बघा तुम्ही बघू शकताय, पाणी पण सगळं आटलेलं आहे, एकदम मऊ झालेली आहे. आता ही आपल्याला थोडा वेळ थंड करायची आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला लावून घेणार आहोत ही. आता मी इथे एक मिक्सर घेतलेला आहे. कैरी आपली पूर्ण थंड झालेली आहे. आता गूळ घालण्यासाठी आपल्याला कैरी जेवढी होतीये तेवढ्याच समप्रमाणामध्ये गूळ घ्यायचा आहे. त्यामुळे मी कैरी मोजून घेतेय किती होते ती.
एक वाटी कैरीचा पल्प असेल तर आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. इथे माझ्याकडे सव्वा वाटी झालेला आहे कैरीचा पल्प, त्यामुळे मी सव्वा वाटी गूळ घालणार आहे. इथे थोडीशी वेलची घालायची, वेलची जास्त घालायची नाही कारण आपल्याला कैरीचं पन्ह करायचं आहे. वेलचीचं जास्त फ्लेवर पण चांगला लागत नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आपलं आता मिश्रण तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे कैरीच्या पन्ह्याचं, मस्त बारीक झालेलं आहे. हे तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता स्टोअर करून. त्याच्यासाठी मी इथे एक काचेची बॉटल घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे, उन्हामध्ये दोन तास वाळवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये भरून ठेवायचं आहे. एकदम मस्तच बनवून तयार झालेलं आहे आपलं पन्ह. एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त कष्ट करायची गरज नाही आहे. चवीला पण अप्रतिम होतं आणि हे तुम्ही पूर्ण उन्हाळाभर पिऊ शकता एकदा बनवून ठेवलं की. आपल्याला जितके ग्लास सरबत बनवायचं आहे तितके ग्लास पाणी घ्यायचे. दोन ग्लास सरबत बनवायचं असेल तर दोन ग्लास पाणी घ्यायचं. मी इथे तीन ग्लास सरबत बनवते आहे, त्याच्यासाठी मी इथे हे पन्ह्याचा जो पल्प आहे तो तीन चमचे वापरणार आहे.
एकदम परफेक्ट झालेलं आहे आपलं पन्हं. छान ढवळून घ्यायचं ते आतमध्ये पल्प.
पन्ह बनवायला जास्त ढवळावं लागतं कारण पटकन विरघळत नाही पाण्यामध्ये, व्यवस्थित ढवळावं लागतं. आता आपलं पन्ह बनवून तयार झालेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुपारी थंडगार असं पन्ह प्यायचं, आहा मस्तच लागतं. इथे मी बर्फ घालते ग्लासामध्ये. आणि हा जो पन्ह्याचा पल्प आहे तुम्ही नुसता पण खाऊ शकता, अप्रतिम लागतो. हा माझ्याकडे माझ्या मुलाला तर हा खूप आवडतो. मी इथे एक एक चमचावर घालतीये. तू आणि अशा प्रकारे आपलं थंडगार असं पन्ह बनवून तयार झालेलं आहे.
हा पल्प जो मी बॉटलमध्ये भरून ठेवलेला आहे ना, तो महिनाभर फ्रीजमध्ये टिकणार आहे. पण चमचा, ओला चमचा वापरायचा नाही, ओले हात लावायचे नाही आहेत बरणीला, सुक्का चमचा वापरायचा आहे आणि बंद करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. महिनाभर, पूर्ण उळा उन्हाळाभर तुम्ही हा पल्प वापरू शकता.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यास आरतीज किचनला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.